नमस्कार. बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या माध्यमातून गेली 17 वर्ष पुण्यातील सर्वांचं आवडतं असं नाट्यमंदिर, रंगमंदिर, बालगंधर्व रंगमंदिर याचा वर्धापन दिन कलावंतांच्या वतीने साजरा केला जातो. एखाद्या वास्तूचा वर्धापन दिन आणि रंगमंचाचा वर्धापन दिन सादर करणं हे पुण्यातील एकमेव उदाहरण आहे असं मला वाटतं. नेहमीच भरगच्च अशा कार्यक्रमांनी आणि सर्व कलाकारांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम सादर केला जातो. यावर्षी 57वा वर्धापन दिन अनेक उपक्रमातून, अनेक कार्यक्रमातून साजरा केला जाणार आहे. दिनांक 24 जून, 25 जून, 26 जून रोजी अनेक कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिरामध्ये होणार आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत वेगवेगळ्या विभागातील कला या माध्यमातून साध्य केल्या जातील. खास करून महिलांसाठी लावणी महोत्सव, महाराष्ट्राची लोकधारा, विविध परिसंवाद याचंही आयोजन आहे. त्याचबरोबर व्याख्यान आहे चांगली, रात्री संगीत रजनी आहे, सकाळी 8 वाजता कराओके गीतांचा कार्यक्रम होणार आहे. याचबरोबर या कार्यक्रमाबरोबर हे सर्व कार्यक्रम पुणेकर आणि महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी विनामूल्य असे असणार आहेत. या कार्यक्रमाबरोबरच या विविध कलाक्षेत्रात काम करणाऱ्या 100पेक्षा जास्त कलावंतांचा पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतो. त्याचबरोबर कलावंतांच्या पाठीशी उभा राहणाऱ्या वेगवेगळ्या विभागातील इतर व्यक्तींना आम्ही विशेष सन्मान देऊन सन्मानित करतो. अतिशय देखणा आणि भरगच्च असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होणार आहे. पुण्यातील कलाकारांच्या दृष्टीने मोठे स्नेहसंमेलन असतात. आपण सर्वांनी दिनांक 24 जून ते 26 जून रोजी बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे नक्की या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहा. आपल्या हे सर्व कार्यक्रम विनामूल्य आहेत. सर्वांनी याचा आस्वाद घ्या. Thank you.
Balgandharva चालू आहे, तर परिवाराचं सदस्य होण्यासाठी काही फी आहेत का?
निश्चितच.
माहिती.
हा, बालगंधर्व परिवाराचे जवळजवळ 3,000 आमचे सभासद दरवर्षी होत आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही प्रतिवर्षी फक्त 500 रुपये फी घेतो, ज्यामध्ये 500 रुपये आम्ही कुठेही ते बॅलन्स ठेवत नाही. तर त्यात 7 लाखाचा एक ऍक्सिडेंट विमा पहिला त्यांचा काढला जातो. परत या महोत्सवामध्ये 3 दिवस त्यांची भोजनाची व्यवस्था केली जाते. तर त्याचबरोबर तिन्ही दिवसाचे याचे त्यांना पास असतात सभासदांना कार्यक्रमाचे. त्यानंतर वर्षभरात जे जे परिवाराचे कार्यक्रम होतात त्यातही त्यांना प्रवेश असतो आणि वर्षभरातील सर्व फॅसिलिटी ज्या परिवारातर्फे दिल्या जातात त्या सभासदांना मिळतात. 500 रुपयामध्ये कोणतीही कला क्षेत्राची व्यक्ती हा सभासद होऊ शकतो. आपण सुद्धा सर्व पत्रकार बंधू आमच्या प्रसिद्धी विभागात सभासद होऊ शकतात.